कृष्ण हरी. नर्मदे हर. भ ब प भानुदास सुकडू निकम. मी नर्मदा परिक्रमेला पायी जाणार आहे. फेब्रुवारी महिन्यात 2025मध्ये मी पायी गाडीने परिक्रमा करून आलो, पण माझ्या मनात पायी परिक्रमा करण्याची इच्छा झाली, म्हणून मी ह्या नोव्हेंबर 1 तारखेला मी चाकणमधून पुण्याला ओंकारेश्वरला जायला निघत आहोत आम्ही पायी परिक्रमेसाठी. तर 2 तारखेला आम्ही सकाळी सकाळी तिथं पोचू. तर गजानन महाराज मठात रात्री मुक्काम करून तिथं मानधाता परिक्रमा करून नर्मदेचे स्नान करून आणि काय वस्तू असतील त्या घेऊन, दंडक मैयाचा फोटो असे घेऊन रात्री मुक्काम करून 3 तारखेला सकाळी उठून स्नान करून ममलेश्वराचं दर्शन घेऊन गोमुख घाटावर जाऊन नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेणार आहोत. रामकृष्ण.